दरम्यान अमृता फडणवीस या योगाभ्यास करताना पाहायला मिळतात. आज संपूर्ण जगभरात योग दिवस साजरा होताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आता अमृता फडणवीस सुद्धा योग दिनामध्ये सहभागी झालेले आहेत. योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर त्यांच्या शेजारी बॉलिवूड अभिनेते सुद्धा उपस्थित आहेत आणि याच योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये आता सर्वच राजकीय मंडळी असो, सर्वसामान्य असो, सगळेच सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात साजरा केला जातो आणि या दिवसाचा उद्देश आध्यात्मिक आणि शारीरिक साधनेच्या फायद्यांबद्दल जागरूकता पसरवणं हे आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय दोन हजार चौदा मध्ये युनायटेड नॅशनल जनरल असेंब्लीच्या एकोणसत्तराव्या सत्रात भाषण देताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्याचा प्रस्ताव दिला होता आणि अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा योग दिन प्रस्ताव तीन महिन्यात बहुमतानं स्वीकारण्यात आला आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. आपण पाहतोय दोन हजार पंधरा रोजी योग दिनाची सुरुवात झाली आणि त्यानंतर जगभरात दरवर्षी एकवीस जून रोजी योग दिवस साजरा केला जातोय. तर अमृता फडणवीस सुद्धा योगाभ्यास करताना दिसत आहेत. त्यांच्यासोबतच बॉलिवूड अभिनेते आणि अभिनेत्री सुद्धा या योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. इथे दृश्य आपण जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर पाहतोय. तर आज आंतरराष्ट्रीय योग दिन जो अकरावा योग दिन साजरा होतोय. आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणजे दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात हा योग दिन साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश आध्यात्मिक आणि शारीरिक साधनेच्या फायद्यांबद्दल जागरूकता पसरवणं आहे. आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि निरोगी जीवन जगण्यासाठी योगा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर योगाचं महत्त्व अशा प्रकारे वाढतंय की केवळ भारतच नाही तर जगभरात लोक निरोगी राहण्यासाठी योगाची मदत घेत आहेत. दरवर्षी एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातोय. मुंबईत अमृता फडणवीस यांचा योगाभ्यास सुरू आहे. त्यांच्यासोबत बॉलिवूड अभिनेता अभिनेत्री सुद्धा यावेळी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. योगाचं महत्त्व आता सर्वांना पटवून देण्याचं कार्य या योग दिनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा पाच लाख लोकांच्या उपस्थितीत विशाखापट्टणममध्ये योग दिन साजरा केला, योगाभ्यास केलेला आहे. तर पुण्यात सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योगाभ्यास केला. वारकऱ्यांमध्ये उपस्थित राहून त्यांनी योगाभ्यास केलेला आहे, कारण पुण्यात तुकोबांची आणि ज्ञानोबांची पालखी मुक्कामी आहे आणि याच निमित्तानं अगदी तळागाळापर्यंत सर्वसामान्यांपर्यंत योगाचं महत्त्व पटवून देण्यासाठी हा दिन विशेष आहे. अगदी वरिष्ठांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत, तरुणांपर्यंत, अगदी मुलांपर्यंत हा योग दिवस साजरा केला जातोय. त्यांच्या माध्यमातून याच योगाचा प्रचार प्रसार केला जातोय. योगा आपल्या जीवनात किती महत्त्वाचा आहे याचं याचं महत्त्व अगदी पटवून दिलं जात आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात साजरा केला जातोय. अकरावा योग दिन हा साजरा केला जातोय आणि आवाहन सुद्धा केलं जात आहे, कारण निरोगी आणि त्याचबरोबर सुदृढतेसाठी हा योग दिन साजरा केला जातो, त्याचा प्रचार प्रसार केला जातोय. दोन हजार चौदा मध्ये युनायटेड नॅशनल जनरल असेंब्लीच्या एकोणसत्तराव्या सत्रात भाषण देताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्याचा प्रस्ताव दिला होता. अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा योग दिन प्रस्ताव तीन महिन्यात बहुमतानं स्वीकारण्यात आला आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर दोन हजार पंधरा रोजी योग दिनाची सुरुवात झाली आणि त्यानंतर जगभरात अगदी वरिष्ठांपासून ते अगदी मुलांपर्यंत, तरुणांपर्यंत एकवीस जून दरवर्षी या दिवशी योग दिवस साजरा केला जातो. तर आपण भूतकाळात पाहायला गेलं तर दोन हजार पंधरा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी योगाचा मंत्र संपूर्ण जगाला दिला होता आणि या दरम्यान नवी दिल्लीतील राजपथ येथे मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला चौऱ्याऐंशी देशांचे नागरिक सुद्धा सहभागी झालेले पाहायला मिळाले होते. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये चंदीगडमध्ये योगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तरुणांना योगासनं करण्याचा मंत्र सुद्धा दिला होता आणि या कार्यक्रमात तीस हजार लोकांसह एकशे पन्नास दिव्यांगांचाही सहभाग होता. दोन हजार सतराचं म्हणायला गेलं तर लखनौमध्ये एकावन्न हजार सहभागी लोकांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योग दिवस साजरा केला होता आणि यावेळी पंतप्रधानांनी आरोग्यासाठी योगाचा मंत्र दिला होता. दोन हजार अठरा मध्ये सुद्धा डेहराडूनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पन्नास हजार सहभागींसह योगा दिवसा योगा दिवसाचा उत्सव साजरा करण्यात आला आणि यावेळी तरुणांचा सहभाग सुद्धा लक्षणीय होता.
तर आपण पाहतोय सध्या मुंबईत अमृता फडणवीस यांचा योगाभ्यास सुरू आहे. बॉलिवूड अभिनेते अभिनेत्री सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झालेले पाहायला मिळतात आणि याच संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. मनोज, आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात येतोय. संपूर्ण जगभरात या योग दिनाचं आयोजन केलं जात आहे आणि अगदी तळागाळापर्यंत महत्त्व योगाचं पटवून दिलं जात आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण या ठिकाणी अकरावा योग दिन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे आणि आपण म्हणतो जेव्हा मोदी यांची सरकार आलं त्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा योग दिवस साजरा केला आणि आतापर्यंत हा योग दिवस प्रत्येक म्हणजे आपण प्रत्येक वर्षी हा साजरा केला जातो आणि अकरावा वर्ष आहे. तसंच या ठिकाणी आपण म्हणतो वरळी डोम येथे अमृता फडणवीस यांनी हा योगा दिवस ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी अर्जुन कपूर देखील उपस्थित आहे. तसंच या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण म्हणतो जे आपण म्हणतो नागरिक आहेत ते देखील यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले. त्यामध्ये सर्वात जास्त महिला या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. तसेच आपण बघितलं तर जे कर्मचारी आहेत साफसफाई करणारे ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. तसेच भूषण गगराणी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं तर या थोड्याच वेळात या ठिकाणी अमृता फडणवीस यांच्या सोबत या ठिकाणी योगा दिवसाला सुरुवात होईल आणि या ठिकाणी योगा देखील करण्यात येईल. आणि आपण बघितलं आज सकाळपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील योगा दिवस हा साजरा केला आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील वारकऱ्यांसोबत हा योगा दिवस आपला साजरा केला गेला आहे.
संपूर्ण जगभरात मनोज खरं तर योगा दिवस साजरा करण्यात येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा विशाखापट्टणममध्ये पाच लाख पाच लाख लोकांच्या उपस्थितीत हा योगा दिवस साजरा केलेला आहे. योगाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण पाहतोय अगदी सेलिब्रिटीपासून राजकीय मंडळींपासून अगदी सर्वसामान्यांपर्यंत आता हा योगा दिन साजरा केला जातोय आणि अगदी बच्चे मंडळी सुद्धा या योगा दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेले पाहायला मिळते. याची व्याप्ती वाढताना दिसतीये, याची जागरूकता वाढताना दिसतीये.
नक्कीच आपण बघितलं हा योगा दिवस आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केला. जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं त्यानंतर हा योगा दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण बघितलं तर योगा दिवस हा साजरा केला जात आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने आता लोक नागरिक लहानपण लहानपासून ते मोठ्यांपर्यंत यामध्ये मोठ्यापर्यंत आपण बघितलं सहभागी होत आहेत आणि योगा दिवस हा साजरा केला जात आहे. कारण योगामुळे स्वास्थ्य आपले मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्थ स्वास्थ्य चांगलं राहत आहे, त्यामुळे या ठिकाणी योगाला महत्त्व देण्यात येत आहे. आणि आपण या बघितलं तर आज नेते असतील, तसंच अभिनेत्री असतील, अभिनेत्री असतील, तसंच प्रत्येक गटातील पुरुष आज योगा दिवस हा साजरा करण्यात येत आहे. आणि आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपण बघितलं जे गार्डन्स असतील, तसंच जे महिला आजी आजोबा पार्क असेल, या प्रत्येक ठिकाणी हा योगा दिवस साजरा केला आणि प्रत्येक मंडळी यामध्ये सहभागी होत आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय मुंबईत अमृता फडणवीस या योगाभ्यास करतात, त्याचबरोबर बॉलिवूड अभिनेते अर्जुन कपूर आणि अभिनेत्री सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमात सहभागी होऊन योगा करताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर सफाई कर्मचारी सुद्धा आहेत आणि भूषण गगराणी जे महापालिका आयुक्त आहेत ते सुद्धा इथं उपस्थित आहेत. आणि संपूर्ण जगाला अगदी वरिष्ठांपासून ते बच्चे मंडळींपर्यंत या योगाचं महत्त्व पटवून दिलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही संकल्पना होती आणि त्यानंतर अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर नित्य नियमाने एकवीस जूनला हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. तर योग दिनानिमित्त देश विदेशात सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. भारतातील विविध शाळांमध्ये योग दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. पण पाहतोय सध्या पुण्यात आषाढी वारीचा जल्लोष पाहायला मिळतोय, कारण पुण्यात ज्ञानोबांची आणि तुकोबांची पालखी तिथं मुक्कामी आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा.